नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सरचे स्वागत करत आहे. आज दिनांक 10 जानेवारी 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज लसणाचे दरामध्ये बरेच दिवसापासून लसणाचे दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळत होते, परंतु एक 2 ते 3 दिवसापासून लसणाच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होताना पाहायला मिळते. तर आवक वाढताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन लसूण बाजारामध्ये येत असताना जुन्या लसणाच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर आज बाजारामध्ये लसणाचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतात. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल आपल्याला पाहायला मिळतील. लसणाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लसणासाठी साधारणतः 230 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण लसणाची कुडी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः या लसणासाठी 180 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजमध्ये कुडी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला लसणाचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसणाची कुडी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत या लसणासाठी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात लसणाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या लसणाच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लसणाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते 140 रुपयापासून आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लसणाच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये लसणाची कोडी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 230 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला लसणासाठी पाहायला मिळतात.